नमस्कार मित्रांनो, let's learn YouTube चॅनलवर आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण CTET exam म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षा, केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षाचा फॉर्म कसा भरायचा याविषयीची माहिती पाहणार आहोत. तर यासाठी आपल्या फोनमधील किंवा लॅपटॉपमधील ब्राउझर ओपन करा. ब्राउझर ओपन केल्यानंतर सर्च बॉक्समध्ये आपल्याला टाईप करायचं आहे CTET आणि सर्च करा. सर्च केल्यानंतर आपल्यासमोर CTETची अशा प्रकारे वेबसाईट ओपन होईल. यामध्ये आपण बघू शकता, इथं वरती एक नोटीस आहे, त्यानंतर CTET bulletin वगैरे माहिती आहे. आपल्याला फॉर्म भरण्यासाठी या ठिकाणी जायचं आहे. खाली Candidate Activity Apply for CTET February 2026 he ji link दिसते, त्या लिंकला आपल्याला क्लिक करायचं आहे. या लिंकवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचा एक मेसेज येईल, त्याला ओके करा आणि त्यानंतर आपल्याला आपल्या फोनमध्ये जी साईट आहे ती साईट ओपन होणार आहे. फॉर्म भरण्यासाठी अशा प्रकारे आपल्यासमोर एक साईट ओपन होईल. यामध्ये आपल्याला स्टेप्स टू अप्लाय ऑनलाईन, ह्यामध्ये आपल्याला स्टेप्स दिसत आहेत: रजिस्ट्रेशन, त्यानंतर ॲप्लिकेशन फॉर्म भरणं, पेमेंट करणं आणि डाउनलोड कन्फर्मेशन पेज डाउनलोड करून घेणं. आपल्याला या फॉर्म विषयी व परीक्षेविषयी जर माहिती, संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर डाउनलोड इन्फॉर्मेशन बुलेटिनवरती क्लिक करून आपण ही माहिती डाउनलोड करून घेऊ शकता. आपल्याला या ठिकाणी आता रजिस्ट्रेशन करायचं आहे. जरी आपण यापूर्वी कधी CTETची परीक्षा दिली असेल तरीसुद्धा आपल्याला आता हे नवीनच रजिस्ट्रेशन करायचं आहे. त्यासाठी न्यू रजिस्ट्रेशनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुन्हा आपल्याला जी माहिती पत्रक आहे ते डाउनलोड करण्यासाठी ऑप्शन येईल. यामध्ये आपल्याला जी फी आहे, एक्झामिनेशन फी, ते एक्झामिनेशन फी वगैरे इतर सगळी माहिती या ठिकाणी दिसून येईल. आपल्याला फॉर्म भरण्यासाठी आपला जो फोटो आहे, ज्या उमेदवाराचा फोटो 10 ते 100 केबीच्या दरम्यानचा असला पाहिजे आणि दुसरं त्याची जी सही आहे ती 3 ते 30 केबीच्या दरम्यानची असणे आवश्यक आहे. फोटोची साईज ही रुंदी 3.5 सेमी आणि उंची 4.5 सेमी आवश्यक आहे. त्याचबरोबर जी सहीची साईज आहे ती लांबी 3.5 सेमी आणि उंची आहे ती 1.5 सेमी एवढी असणे आवश्यक आहे. अशा प्रकारची इथं संपूर्ण माहिती मिळेल. ही सर्व माहिती वाचून झाल्यानंतर आपण पासवर्डची वगैरे सुद्धा माहिती आहे, कसा पासवर्ड किती साईजचा करायचा. नंतर हा बॉक्सला क्लिक करायचा आहे आणि क्लिक टू प्रोसीडवरती क्लिक करायचं. वरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे पेज ओपन होईल. यामध्ये आपल्याला पर्सनल डिटेल्स पहिल्यांदा भरायचे आहेत. यामध्ये "Please fill details as printed on class 10th passing certificate." आपल्या दहावीच्या जे बोर्ड सर्टिफिकेट आहे त्या सर्टिफिकेटनुसार आपल्याला इथं स्पेलिंग किंवा ही संपूर्ण माहिती भरायची आहे. या पहिल्या बॉक्समध्ये आपलं नाव, दुसऱ्या बॉक्समध्ये वडिलांचं नाव, तिसऱ्या बॉक्समध्ये आईचं नाव आपल्याला टाईप करायचं आहे. त्यानंतर जन्मतारीख.
जेंडर, त्यानंतर आयडेंटिटी टाईप, यामध्ये आपल्याला जे आपण आयडेंटिटी प्रूफ देणार आहात त्याचा नंबर लागणार आहे, तो तिथं लागेल. म्हणजे जसं की मतदान ओळखपत्र असेल, त्याचबरोबर तुमचा ड्रायव्हिंग लायसन्सचा नंबर असेल, तो आयडेंटिफिकेशन नंबरमध्ये आपल्याला टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला कन्फर्म कॅन्डिडेट नेम, इथं आपलं वरची जी संपूर्ण माहिती आहे, कॅन्डिडेटचं नाव, वडिलांचं नाव, आईचं नाव, जन्मतारीख, जेंडर, हे पुन्हा संपूर्ण माहिती भरायची आहे. त्यानंतर त्याच्या खालील बॉक्समध्ये कॉन्टॅक्ट डिटेल्स भरायचे आहेत. यामध्ये आपला जो कॉन्टॅक्ट डिटेल्स म्हणजे आपला जो पत्ता आहे तो पत्ता टाकायचा आहे. त्यामध्ये कंट्री, स्टेट, डिस्ट्रिक्ट, गाव, पिनकोड नंबर हा टाकायचा आहे. त्यानंतर इलेक्ट्रॉनिक कम्युनिकेशनसाठी जो आपला ईमेल ID आहे तो ईमेल ID या बॉक्समध्ये टाकायचा आहे. नंतर मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि त्यानंतर आपला जर परमनंट ॲड्रेस वेगळा असेल तर परमनंट ॲड्रेस खाली आपल्याला द्यायचा आहे आणि जर सेम असेल दोन्ही ॲड्रेस तर सेम ॲज पर प्रेझेंट ॲड्रेसला हा बॉक्स क्लिक करून आपण तो सगळी जी माहिती आहे वरची ती इथं येईल. जर वेगळा असेल तर तो वेगळा या ठिकाणी आपल्याला त्याचप्रमाणे भरून घ्यायचा आहे पिनकोड नंबर सहित. आणि त्यानंतर आपल्याला एक पासवर्ड तयार करायचा आहे. हा पासवर्ड कमीत कमी 8 त्यात अंक अक्षर असावीत, त्यामध्ये एखादं स्पेशल कॅरेक्टर असावं, अंक असावेत, स्मॉल आणि कॅपिटल अक्षरांचा समावेश असावा. अशा प्रकारचा पासवर्ड तयार करायचा आहे. आणि हा पासवर्ड समजा विसरला तर तो मिळवण्यासाठी आपल्याला या ठिकाणी एक सिक्युरिटी क्वेश्चन आहे, त्यातला कोणताही क्वेश्चन सिलेक्ट करून त्याचं उत्तर, समजा what is your place of birth, तुमच्या जन्माचं ठिकाण कोणतं, हा सिक्युरिटी जर आपण प्रश्न निवडला तर त्याचं उत्तर या ठिकाणी द्यायचं आहे. जेव्हा आपण कधी पासवर्ड विसराल तेव्हा हा प्रश्न आपल्याला आल्यानंतर तेच उत्तर त्या ठिकाणी आपल्याला टाकायचं आहे. नंतर इथं जो कॅप्चा दिसतो तो कॅप्चामध्ये कॅप्चा टाकून आपल्याला सबमिट टॅबवरती क्लिक करूया. मी आता माहिती भरून घेतो. संपूर्ण माहिती भरून सबमिट केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचा एक ऑप्शन येईल, "Please review the following information carefully." आणि त्यानंतर आपल्याला एक क्लोज करून घ्यायचे आहे. आता ही जी इन्फॉर्मेशन आहे वरची ती आपण बघून घेऊया. सगळी तपासल्यानंतर खालचे टिक करायचे आहेत. या ठिकाणी एडिट रजिस्ट्रेशन फॉर्मचं एक खाली बटन आहे, त्यामध्ये आपण जर एडिट करायचे असेल तर बदल करू शकतो. इथं कॅन्डिडेट नेम पहा, आपलं बरोबर आहे का? आईचं नाव, जेंडर, वोटर ID number, वडिलांचं नाव, जन्मतारीख आणि आयडेंटिटी टाईप जे आहे ते वोटर ID select केलेलं आपल्याला इथं दिसून येईल. नंतर कॉन्टॅक्ट डिटेल्समध्ये आपल्याला जो पत्ता आहे तो पत्ता व्यवस्थित आहे का बघा पिनकोडसह, मोबाईल नंबर.
त्यानंतर ईमेल ॲड्रेससुद्धा आपल्याला व्यवस्थित आहे का बघायचं. इथं पुढे ईमेल ॲड्रेस पुढे आहे, थोडा फोनमध्ये आपल्याला दिसेल जिल्हा आणि ईमेल ॲड्रेस आपल्याला या ठिकाणी दिसून येईल, तो चेक करून घ्या. परमनंट ॲड्रेस आणि ईमेल ॲड्रेस सेम आहे तरीसुद्धा आपण खात्री करून घ्या. त्यानंतर सिक्युरिटी क्वेश्चन जो आपण निवडला होता तो इथं आलेला दिसेल आणि त्याचं उत्तरसुद्धा आपल्याला इथं दिसत नाही, कारण ते सिक्युरिटीसाठी दाखवत नाहीत. तर ही सगळी माहिती बघितल्यानंतर आपल्याला आधी माय नेम बरोबर आहे का बघा आणि त्यामध्ये त्याला टिक करा. त्यानंतर फादर नेम बरोबर आहे, मदर नेम बरोबर आहे, डेट ऑफ बर्थ बरोबर आहे, जेंडर, ॲड्रेस, मोबाईल नंबर आणि ईमेल ID ही संपूर्ण माहिती पुन्हा एकदा खात्री करून बघा. बरोबर असल्यानंतरच आपल्याला ही सगळी माहिती सबमिट करायची आहे. त्यानंतर I ॲग्रीला टिक करा आणि जर आपल्याला एडिट करायचं असेल तर एडिट रजिस्ट्रेशन फॉर्मला क्लिक करा. जर नसेल तर आपल्याला submit and send OTP to verify mobile नंबरला क्लिक करा. पुन्हा do you wish to submit registration form and get OTP, नंतर येसला क्लिक करा. त्यानंतर आपल्या मोबाईल नंबर जो आपण भरला होता त्या मोबाईल नंबरवरती एक OTP येईल, तो OTP आपल्याला या बॉक्समध्ये खाली टाकायचा आहे. 495349 या ठिकाणी आपल्याला तो भरायचा आहे. 495349 असा OTP होता. त्यानंतर सबमिट रजिस्ट्रेशन फॉर्मवरती क्लिक करा. त्यानंतर रजिस्ट्रेशन फॉर्म आपला सबमिट होईल. आता इथं आपला ॲप्लिकेशन नंबर आणि आपलं नाव दिसेल, त्याचा एक स्क्रीनशॉट काढून ठेवा. ती ॲप्लिकेशन नंबरचा फॉर्मची जे ॲप्लिकेशन नंबर आहे त्याचा एक मॅसेजसुद्धा आपल्या फोनवरती आलेला आपल्याला दिसून येईल. अशा प्रकारे आपलं रजिस्ट्रेशनची जी प्रोसेस आहे ती प्रोसेस पूर्ण झालेली आहे. तर रजिस्ट्रेशनचा मेसेज आल्यानंतर आपल्याला इथं आपलं नाव, रजिस्ट्रेशन नंबर दिसतोय. त्याच्याखाली आपल्याला पहिला जो भाग आहे रजिस्ट्रेशन फॉर्म पूर्ण झालेला दिसेल. त्यानंतर आपल्याला ॲप्लिकेशन फॉर्म भरायचा आहे आणि त्यानंतर फी पेमेंट करायचं आहे. व्हेरीफाय मोबाईल नंबरच्या इथे आपल्याला व्हेरीफाय झाले, व्हेरीफाईड दिसेल मोबाईल नंबर. आपल्याला ईमेल IDसुद्धा व्हेरीफाय करून घ्यायचं असेल तर आपण घेऊ शकतो, त्यावरती क्लिक करा. इथे आपल्याला कॅप्चा टाकायचा आहे. आपण ह्या साईड जरा डेस्कटॉप मोडवर करूया, तेव्हाच तो आपल्याला कॅप्चा दिसेल. तर इथं डेस्कटॉप मोड केल्यानंतर आपल्याला इथं कॅप्चा दिसेल, हा कॅप्चा टाकायचा आहे. आणि सबमिट अँड गेट. आता आपल्या ईमेलवरती एक OTP येईल, तो ईमेलचा OTPसुद्धा आपल्याला इथं टाकायचा आहे.
CTETचा आपल्याला मेसेज आलेला दिसेल. या ठिकाणी 294583 OTP आलेला आहे आणि तो व्हेरीफाय करा. अशा प्रकारे आपला ईमेल ID आणि मोबाईल नंबर आता दोन्ही व्हेरीफाय झालेले आहेत. आता "Your session is expired" message आला. आपल्याला लॉग इनसाठी इथं आपल्याला क्लिक करायचं. लॉग इनला क्लिक केल्यानंतर आपल्याला पुन्हा लॉग इन करण्यासाठी सर्च बॉक्समध्ये आपल्याला पुन्हा ctet.nic.in type करून सर्च करा. सर्च केल्यानंतर मग <coughs> सर्च केल्यानंतर अप्लाय फॉर CTET February 2026ला पुन्हा क्लिक करा आणि त्यानंतर ओकेवरती क्लिक करा. ओकेवरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचं पेज ओपन होईल. यामध्ये आता आपण रजिस्ट्रेशन केल्यामुळे लॉग इन या टॅबवरती क्लिक करायचं आहे. लॉग इन या टॅबवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला इथं ॲप्लिकेशन नंबर टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर आपण जो पासवर्ड तयार केला होता तो पासवर्ड, कॅपचा इत्यादी माहिती भरून आपल्याला लॉग इन करायचं आहे. पुन्हा लॉग इन केल्यानंतर आपल्यासमोर असा प्रकार पेज ओपन होईल. त्यामध्ये रजिस्ट्रेशन फॉर्म आपल्याला कम्प्लिटेड दिसेल आणि ॲप्लिकेशन फॉर्म आहे तो इनकम्प्लीट दिसेल. आता कंप्लीट ॲप्लिकेशन फॉर्मचे खाली जी टॅब दिसते त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. कंप्लीट ॲप्लिकेशन फॉर्मवरती क्लिक केल्यानंतर पुन्हा आपल्यासमोर अशा प्रकारे संपूर्ण माहिती येईल. कॉन्टॅक्ट डिटेल्स आपल्या कम्प्लिटेड झाले आहेत. पर्सनल डिटेल्स इनकम्प्लीट दिसतात आहेत. तो पर्सनल डिटेल्स कंप्लीट करण्यासाठी आपल्याला ह्या पर्सनल डिटेल्स या टॅबवरती क्लिक करायचं आहे. पर्सनल डिटेल्स टॅबवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला कॅन्डिडेट नेम ॲटोमॅटिकली येईल, आपण मगाशी भरलेलं. पुन्हा जन्मतारीख येईल, जेंडर, नॅशनॅलिटी आहे ते इंडियन करा. त्यानंतर कॅटेगरी आहे, त्यामध्ये जी कॅटेगरी असेल ती सिलेक्ट करा. त्यानंतर कॅटेगरी कन्फर्म करा, पुन्हा तीच कॅटेगरी कन्फर्म करून घ्या. त्यानंतर डिसॅबिलिटी असेल तर येस करा, नसेल तर नो करा. जर आपल्याला जर डिसेबल असेल तर आपल्याला जी मदत आहे ती मदत लागणार आहे का, त्याच्याशी संबंधित तो ऑप्शन आहे. जर आपल्याला लिहिण्याला काही प्रॉब्लेम असेल तर लेखनिकची गरज आहे का, तिथं नो केलेलं आहे. त्यानंतर एम्प्लॉयमेंट स्टेटसमध्ये आपला योग्य पर्याय सिलेक्ट करा आणि त्यानंतर हा जो कॅपचा आहे तो कॅपचा भरून सेव्ह अँड नेक्स्टवरती क्लिक करा. पुन्हा येसवरती करा. आपली ही माहिती फायनल झालेली दिसेल. आता ते
फॉर्म भरण्याची पुढील माहिती पुढील भागात पाहूयात.